राज्यामध्ये निवडणुकीची आचारसंहिता कधीही लागण्याची शक्यता आहे. याच पार्श्वभूमीवर राज्यामध्ये सर्वच पक्ष आता विधानसभेच्या निवडणुकीला निवडणुकीची तयारी करण्यासाठी सज्ज झालेले आहेत. आज आपण Baramati विधानसभे मतदार मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. आपल्याबरोबर सर्वच महायुती मा आणि महाविकास आघाडी तसेच वंचित बहुजन आघाडी सर्वच पक्षातील कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. आपण त्यांचे त्यांच्याबरोबर बातचीत करणार आहोत. Baramati विधानसभा मतदारसंघामध्ये नेमका काय काय विकास झालेला आहे, कुठले आश्वासन दिलेले होते आणि या Baramati विधानसभा मतदारसंघामध्ये सहा टर्म विद्यमान आमदार म्हणून अजित पवार राहिलेले आहेत आणि या संदर्भात आपण Baramati विधानसभेचा आढावा घेणार आहोत. आपलं सर्वप्रथम सत्ताधारी असलेल्या जे कार्यकर्ते आहेत राष्ट्रवादीचे त्यांच्याकडे जाणार आहोत. अजित पवार सहा टर्म या ठिकाणी आमदार राहिलेले आहेत. कुठली कुठली आश्वासन दिली होती आणि किती विकास झाला Baramati चा?
मला वाटतं Baramati चा नव्याण्णव टक्के विकास झालेला आहे. की विकास करत असताना विकास काही थांबत नसतो, विकासाची प्रक्रिया चालूच असते. त्याच्यामुळं जे जे आश्वासन दादांनी दिले ते ते आश्वासन पूर्ण करायचं काम आदरणीय अजितदादांनी केलेलं आहे. निश्चितपणाने उर्वरित जी काही कामं असतील ती उर्वरित कामं लवकरच ती पण पूर्ण करण्यासाठी दादांचं प्रयत्न चालू ते करत आहेत. आतापर्यंत मला वाटतं दादांनी अनेक विकास कामं तालुका लेवलला असू द्यात, Baramati शहरात असू द्यात, अशा सगळ्या गोष्टीत विकास दादांनी केलेला आहे. त्याच्यामुळं निश्चितपणाने ह्याच्या पुढे विकास होणार आहे.
तुम्ही काय सांगाल, सत्ताधारी काय आश्वासन दिले होते आणि किती विकास झालाय?
आज तुम्ही पाहू शकता माळेगाव माळेगाव येथील नागरिकांचा पाणी प्रश्न सोडवण्यात अजितदादांनी आग्रही होते आणि त्याचा पूर्ण फॉलोअप घेऊन दादांनी तो पाणी प्रश्न सुद्धा सोडवला आहे. एवढा मोठा निधी अजितदादांनी दिला. दादांचं डेव्हलपमेंट विजन पाहता Baramati विधानसभेमध्ये सलग सातव्यांदा आमदार होण्याचा मान देखील अजितदादांनाच मिळणार आहे. आज तुम्ही पाहू शकता सार्वजनिक बांधकाम खात्यातर्फे, जलसंधारणातर्फे, पाटबंधारे खात्यातर्फे Baramati शहर तालुक्यामध्ये खूप सारे हजारो कोटीच्या घरामध्ये कामं चालू आहेत. Baramati च्या विकासाचा आलेख चढता असल्यामुळे Baramati तील सर्वसामान्य जनता ही एक हजार एक टक्के अजितदादांच्या पाठीशी ठामपणे उभं राहील असं आम्हाला वाटते.
महायुती महायुतीतील घटक पक्ष रासप देखील या ठिकाणी आहेत. काय सांगाल, Baramati विधानसभामध्ये कशा पद्धतीने विकास झालाय, काय आश्वासन दिलेले होते?
आता या ठिकाणी जे आश्वासनं दिलेले आहेत ते जर सत्तेत ज्या चांगल्या कामासाठी राष्ट्रीय समाज पक्ष नेहमीच महायुतीच्या बरोबर आहे, परंतु जिथं विकास झालेला नाही, दुष्काळी आजही Baramati त दुष्काळाच्या नावाने जर फिरले तर बऱ्याच गावामध्ये बऱ्याच अडचणींना सामोरे चाललेले आहेत. बऱ्याच ठिकाणी रस्ते वगैरे झालेले नाहीत. ठराविकच ठिकाणचा विकास, शहराचा झालेला दाखव विकास दाखवून तालुक्याचा विकास झाला असं जे भासवत आहेत दादा, तर ते वास्तविक त्यांना लोकसभेला दिसून आलेलं आहे की पन्नास हजाराचं लीड या राष्ट्रवादीवरती आघाडीचं पडलेलं आहे. त्यामुळे राष्ट्रनायक महादेव जानकर साहेबांनी जो दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ लढवायचा जो निर्णय घेतलेला आहे त्याच्यावरती Baramati तनं देखील आमच्या उमेदवारांची यादी राष्ट्रीय नायक महादेव जानकर साहेब अध्यक्ष, प्रदेश अध्यक्ष काशीनाथ शेवते यांच्याकडे गेलेले आहे आणि स्वबळावर राष्ट्रीय समाज पक्ष हा येणाऱ्या विधानसभा निवडणुका लढणार आहे.
अ, शरद पवार गटाकडून संभाव्य उमेदवार म्हणून युगेंद्र पवार यांच्या नावाची चर्चा आहे. अ, इ- अ, विधानसभेच्या पार्श्वभूमीवर मतदारसंघातील कार्यकर्त्यांना कुठले आश्वासन दिलेले आहेत आणि तुमचे नेमके आरोप काय आहेत?
की बा- गेले पा- पाच सहा टर्म दादाच ते आमदार होते आणि अजून बाबा आपण बघतो की पाण्याचा पाण्याचा प्रश्न फार मोठा गंभीर आहे आणि अजून बावीस गाव सुद्धा ते दर पाच वर्षाला प्रश्न करत आहेत. बावीस चाळीस गावं की अजून त्यांना पाणीच नाही. लय मोठे प्रॉब्लेम आहेत. आता ताईंनी सुद्धा काल सांगताना मी च- चर्चा करताना हे सांगितलं की आठ दिवसात रस- र- एका रूटला गेलं, रस्ता चालू आहे, त्याचं काम पूर्ण झालेलं आहे आणि दुसऱ्या आठ दिवसाला बघते तर पुन्हा त्याचं काम चालू झालेलं आहे.
अ, संभाव्य संभाव्य उमेदवार युगेंद्र पवार आहेत, त्यांचं नेमकं आरोप काय आहेत आणि आश्वासन काय देणार आहे तुम्ही?
म्हणजे त्याच रस्त्याचा.
पहिली गोष्ट म्हणजे की आपण आरोप प्रत्यारोप म्हणू शकत नाही. जी Baramati तली जी विकास कामं राहिलेली आहेत, जी Baramati तली विकास कामं राहिलेली आहेत ती विकास कामं जितक्या लवकर होईल तितक्या लवकर पूर्ण करणे आणि बारामतीकरांना वाहतूक कोंडीतून सुटका करणे बारामतीकरांची, त्याच्या आम्ही प्रामुख्याने पाहतो.
अ, वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते देखील आहेत. तुमचा संभाव्य उमेदवार बारा Baramati विधानसभा मतदारसंघामध्ये अद्यापही जाहीर झालेला नाही किंवा अजून नाव निश्चित नाही. अ, कशा पद्धतीने Baramati चा विकास झालाय आणि नेमके काय आरोप आहेत तुमचे?
हे बघा, मला या ठिकाणी प्रथमच सांगायचंय की राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून सांगण्यात आलं की नव्याण्णव टक्के या Baramati तालुक्याचा विकास झालेला आहे. परंतु नव्याण्णव टक्के जर विकास झाला असता तर आज चाळीस गावांना पाणी मिळालं असतं. आज Baramati तल्या अनेक दलित वस्त्या सुधारित झालेल्या असत्या, शाळांची अवस्था चांगल्या पद्धतीनं झाली असती. Baramati तालुक्यामध्ये ऐंशी टक्के भूमिपुत्र हे कंपन्यांमध्ये घ्यायचे शासनाचे जी आर आहेत, तरी देखील शासनाच्या जी आर प्रमाणे या ठिकाणी असणाऱ्या कंपन्यांमध्ये ऐंशी टक्के भूमिपुत्र घेतलेत का, तर नाही घेतले. या ठिकाणी बाहेरचेच लोक या कंपन्यांमध्ये आहेत. त्यामुळे या ठिकाणी असणाऱ्या बेरोजगारीचं जे प्रमाण आहे Baramati तालुक्यामध्ये अतिशय खालच्या दर्जाचं आणि लोकांना बेरोजगारीमुळे काम मिळालं नाही आणि नशेचं प्रमाण लोकांमध्ये जास्त झालेलं आहे, त्यामुळे नशेडी पोरं झालेले आहेत. तुम्ही जर बघितलं गेलं या Baramati मध्ये तर कायदा व सुव्यवस्थेचं प्रमाण देखील वाढलेलं आहे. कायदा व सुव्यवस्था या ठिकाणी एकदम ही झालेलं आहे. या ठिकाणी दोन नंबर धंदे असतील, भरपूर प्रमाणात या ठिकाणी बढावा दिलेला आहे आणि विकास कामाच्या नावाखाली खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भ्रष्टाचार केलेला आहे. तुम्ही आता जर बघितलं तर Baramati मधले खंडोबा नगर सारखा परिसर आहे, जो परिसर ओढे नाले जे आहेत, जे नैसर्गिक ओढे नाले आहेत ते बुजवून त्या ठिकाणी विकास कामं केलेले आहेत. ते बुजवायचं नाही, कायद्यामध्ये सांगितलं बुजवायचं नाही. तुमचं जे विसर्गित पाणी जे आहे ते गेलं पाहिजे, लोकांच्या घरात पाणी घुसलं नाही पाहिजे. पण Baramati नगरपालिकेने त्या ठिकाणी ही केले, अतिक्रमण केले आणि स्वतः सांगतात की आम्ही तिथं विकास करायचा होता आणि लोकहितासाठी आम्ही त्या ठिकाणी कामं केले, परंतु ती जागा पाटबंधाऱ्याची आहे. पाटबंधारे त्यांना म्हणतंय की बुवा आमच्या जागेत तुम्ही अतिक्रमण करू नका, पण विकास कामाच्या नावाखाली कशा पद्धतीने भ्रष्टाचार होतो हे तुम्हाला या ठिकाणी बघण्यात येतं. आणि मला एक या ठिकाणी सांगायचं की ही जी विधानसभा आहे, Baramati ची जी विधानसभा आहे, त्या विधानसभेमध्ये आमचे जे मुद्दे आहेत, म्हणजे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आमचे जे मुद्दे आहेत ते या ठिकाणी भ्रष्टाचारावरती असतील, आमचे मुद्दे या ठिकाणी बेरोजगारीवरती असतील, आमचे मुद्दे या ठिकाणी दलित वस्त्यांच्या विकास कामांच्या बाबतीत असतील, या आमच्या आमचे जे मुद्दे आहेत ते शिक्षणावरती असतील, आमचे मुद्दे आहेत इथल्या कंपन्यांमध्ये इथल्या स्थानिक भूमिपुत्रांना कामाला घेतलं पाहिजे, यासाठीचे आमचे मुद्दे आहेत. आणि लवकरात लवकर आमच्या या Baramati विधानसभेमध्ये वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष अध्यक्ष श्रद्धेय प्रकाशदादा बाळासाहेब आंबेडकर आणि प्रदेश अध्यक्ष रेखाताई ठाकूर हे लवकरच या ठिकाणी उमेदवार जाहीर करतील.
महाविकास आघाडीचे शिवसेना घटक पक्ष असलेले कार्यकर्ते देखील आहेत. काय आश्वासन या आमदारांनी दिलेले होते आणि ते किती प्रमाणामध्ये विकास या ठिकाणी Baramati मध्ये झालेला आहे?
विकास हा फक्त एका चौकापुरता किंवा एका एरियापुरता मर्यादित हा विकास आहे. तुम्ही जर पाहाल तर अडीच वर्षाच्या काळात जे विकास झाला तितका सुद्धा तितका सुद्धा विकास आता या काळात ते महायुती बरोबर गेला झालेला नाहीये.
कॅमेरा
सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे चाळीस गावांच्या पाण्याचा प्रश्न, जो आजच नाही गेले कित्येक वर्ष तो तसाच भिजत पडलेला आहे.
बोलणार आहे का?
पाणी तिथल्या लोकांना नाहीये. आजही तीस रुपये रोज पैसे देऊन तीस रुपयाचे जार घेऊन ते पाणी पाणी घेतलं जाते. तर तुम्ही ज्या विकासाच्या हे जे विकासाच्या नव्याण्णव टक्क्याच्या गप्पा मारतायत, दुसरी गोष्ट ह्या Baramati शहरातच नव्हे तर ग्रामीण भागात नशेचं प्रमाण, युवकांमध्ये नशेचं प्रमाण, ज्यात टर्मिन टर्मिन सारखा एक द्रव पदार्थ येतो, ज्या टर्मी टर्मिनची ब्लॅक पद्धतीने इथं विकले जातात आणि त्या टर्मिन घेऊन युवक फार बिघडत चाललेला आहे. याबद्दल वारंवार पोलिसांमध्ये तक्रार सुद्धा केली, पण काय आमदारांना आता ही अशी परिस्थिती झाली या महाराष्ट्रातच, तर त्यांना त्या वेळ नाहीये लक्ष द्यायला. गांजाचं प्रकरण असेल, गांजासारखे मादक पदार्थ, टर्मिन सारखे मादक पदार्थ या Baramati त उघडेपणे विकले जातात. आज तरुण पोरांना जर तुम्ही बघितलं, गुन्हेगारी क्षेत्रात जेवढे आता गुन्हेगार म्हणून मुलं गावतात तर ते सगळे एकतर टर्मिनयुक्त अंमली पदार्थ घेऊन किंवा ते गांजा ओढून, अशा पद्धतीने इथला युवक बर्बाद होत चाललेला आहे. आणि तुम्ही जर विकास म्हणताल तर या तरुणांच्याच भरोशाचा विकास आहे ना, तरुणांनाच पुढे हे करायचं तर हे नशेत जर गेले आणि तर आमदारांनी काय केलं त्यासाठी प्रशासनावर यांचा आता कुठेतरी वचक राहिलेला नाहीये. आणि दुसरी तिसरी गोष्ट की इथे जो विकास झाला हे सांगतात, तर विकास फक्त तुम्ही जर बघितलं तर हा चौक गणलेला चौक, ज्याला गणलेला चौक म्हणता म्हणता येईल, ज्या त्यांचेच कार्यकर्ते ज्यांच्या डोक्यात केमिकल लॉस झालाय अशा कार्यकर्त्यांना ते काम देऊन तो पूर्ण चौक चुकवलेला आहे, जिथं सगळ्यात जास्त ऍक्सिडेंटचं प्रमाण वाढत गेलं.
मग आता महाविकास आघाडीकडून कोण संभाव्य उमेदवार असणार आहे आणि तुम्हाला कोणाचं वर्चस्व वाटतंय आता? हे आमदार आता विद्यमान आमदारांचं वर्चस्व या ठिकाणी राहील की संभाव्य उमेदवाराचं वर्चस्व या ठिकाणी राहील?
महाविकास आघाडीचं वर्चस्व शंभर टक्के राहील, उमेदवार कोणीही असो. आजही जरी युगेंद्र दादा हे करत असतील तर ठाकरे गटाकडून ही मागणी आहे, कारण आदरणीय पवार साहेबांनी युवकांना संधी युवकांना संधी देणार म्हणून सांगितलं आहे, तर युवक सगळ्याच पक्षात आहेत. ठाकरे गटाचा हे पारंपरिक पक्ष इथले मतदारसंघ आहे, तर ते संधी मागत आहे आम्ही.
तुम्हाला काय वाटतंय कोणाचं वर्चस्व या ठिकाणी राहील?
हे बघा काय झालंय, Baramati तालुका हा विकसित तालुका विकसित तालुका सारखं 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 लोकांच्या मनावरती बिंबवण्याचं काम झालं. जर विकसित तालुका अजित पवारांनी केला असता तर त्यांची मिसेस पडली नसती. Baramati तालुक्यामध्ये त्यांची मिसेस पडली नसती.
मग आता तुम्हाला असं म्हणायचंय का की विद्यमान आमदारांचं या ठिकाणी वर्चस्व नाही म्हणून?
सगळ्यात कमी लीड वर्चस्व नाहीये म्हणूनच अजितदादा म्हणतात मी उभंच राहणार नाही. लक्षात येते का? अजितदादांनी स्वतः माघार घेतलेलं आहे, म्हणजे अजितदादा कन्फर्म आहेत का नाही हे पण कार्यकर्त्यांना माहित नाहीये. लक्षात येते का? Baramati तालुका विकसित तालुका म्हणलं जात आहे पण नाहीये.
खरंय खरंय,
Baramati तालुक्यामधले Baramati शहरामध्ये एअरपोर्ट सारखं तुम्ही बस स्टँड बांधले, ते एअरपोर्ट सारख्या बस स्टँडची जागा म्हारवतण्याची जागा आहे, ती म्हारवतण्याची जागा लुटली जाते.
महाविकास आघाडीच्या काळात बांधलेले पण ते
तुम्हाला काय वाटतंय या Baramati लोक विधानसभेमध्ये कोणाचं वर्चस्व राहू शकतं?
महाविकास आघाडीचं महाविकास आघाडीचं एकदम वर्चस्व असणार आहे. एक गोष्ट सांगतो, आता माझ्या मित्रांनी सांगितलं की ठाकरे गटाकडून सुद्धा उमेदवारीची मागणी केली जाते, काँग्रेसकडूनही तशा पद्धतीची मागणी केली जाते. मात्र आम्ही म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार या आम्ही एक महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून जो उमेदवार मिळेल त्याचा पूर्णपणे इमानदारीने त्याचा का त्याचं काम करू, त्याला निवडून आणण्यासाठी आम्ही.
तुम्हाला काय वाटतंय कोणाचं वर्चस्व या ठिकाणी राहील? कारण Baramati मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अजित पवार यांच्या माध्यमातून विकास झाला असं सांगितलं जातंय, तुम्हाला काय वाटतंय?
आता या ठिकाणी जर पाहिलं तर दोन्ही Baramati म्हणजे पवार घराण्याची जहागिरी असल्यागत झालेला आहे आणि दोन्ही गंड, आघाडी गंड आणि युती गंड देखील पवार घराण्याचीच नावं चर्चेत आहेत. त्यामुळे या जनतेला आता पर्याय पाहिजे आणि तो पर्याय राष्ट्रीय समाज देणार आहे आणि राष्ट्रीय समाज
काय सांगाल तुम्ही, या विद्यमान आमदार आता सहा टर्म अजित पवार राहिलेले आहेत, कोणाचं वर्चस्व या ठिकाणी आहे?
शंभर टक्के जरी विरोधकांकडून वेगवेगळी नावं चर्चेत येत असतील, याला संधी मिळेल त्याला संधी मिळेल, परंतु आम्ही ठामपणे सांगू शकतो यंदाची Baramati विधानसभा अजितदादा पवार लढणार आणि शंभर टक्के विरोधक रडणार.
खऱ्या अर्थाने Baramati लोकसभेला जवळपास पन्नास हजाराचं लीड सुप्रिया सुळेंना मिळालेलं आहे. यामुळे कुठंतरी Baramati विधानसभेला कमीपणा झाल्या म्हणजे झालेला आहे. आणि आता या Baramati विधानसभेमध्ये कोणाचं वर्चस्व राहू शकतं?
तुम्ही म- जे विचारलं ते बरोबर आहे. गेल्या वेळेस लोकसभेला आम्हाला पराभव स्वीकारावा लागला, परंतु ती पराभव स्वीकारत असताना आदरणीय दादांच्या माध्यमातून विकास काम एवढी झाली, परंतु सहानुभूतीची त्यावेळेस लाट होती, ती भावनिकतेचा प्रश्न होता आणि भावनिकतेचा वातावरण तयार ह्यांनी केल्यामुळे तो विषय भावनिकतेवर गेला. आणि विकास जे जे आता जे सांगत होते, विकास कुठं झाला, बावीस गावाचा प्रश्न ते सांगत होते पाण्याचा, पण बावीस गावाचा प्रश्न तुम्ही ज्या ज्या वेळेस सांगत असता त्या त्या वेळेस तुम्हाला मला एकच सांगायचं की तुम्ही गावाची तरी नाव सांगा, कुठल्या गावात.
चाळीस गाव अमरावती नाही होत, Baramati विधानसभेवर बोला, चाळीस गाव अमरावतीवरती नका बोलू.
तुम्ही आता महायुतीमध्ये घटक पक्ष भाजप आहे, तुम्हाला नेमकं काय वाटतंय, कोणाचं वर्चस्व या Baramati विधानसभेमध्ये राहू शकतं?
ऍक्च्युली तुम्ही या ठिकाणी हे प्रश्न विचारणंच अयोग्य आहे. Baramati मध्ये महायुतीचं महायुती सरकारचंच वर्चस्व राहणार आहे आणि आदरणीय आपले आमच्या ज्या महायुतीचे घटक पक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचे अजितदादा पवार आहेत, त्यांचं या ठिकाणी काम प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि लोक ते जाणतात.
अमरावती विदर्भ तिकडे जाऊ नका तुम्ही, इथं बोला.
लोक आता हे लोकसभेला हे जे काही घडले सहानुभूतीवर लोकांना त्यांनी लाचार होऊन मतं मागितले, साहेबांसाठी, साहेबांची शेवटची टर्म आहे, ताईंना पडू देऊ नका, असले मतं मागायचे प्रकार.
नक्कीच या ठिकाणी सर्वच महाविकास आघाडी आणि महायुतीचे सर्व कार्यकर्ते जे आहेत या ठिकाणी त्यांनी वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. यामुळे येणाऱ्या विधानसभेला राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीकडून अजित पवार हे उमेदवार असणार आहेत, तर दुसरीकडे महाविकास आघाडीकडून युगेंद्र पवार हे संभाव्य उमेदवार असणार आहेत.
महायुती
यामुळे या Baramati विधानसभा मतदारसंघामध्ये पवार विरुद्ध पवार असा सामना पाहायला मिळणार आहे.
डिपॉझिट जप्त.
यामुळे मोठी रसिकेस या Baramati विधानसभा मतदारसंघामध्ये पाहायला मिळणार आहे. नवनाथ बोरकर, Jai Maharashtra News, Baramati.